ओम शांती. आज आहे 26-12-2024 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आता शिक्षण शिकत आहात. हे शिक्षण आहे पतितापासून पावन बनण्याचे. तुम्हाला हे शिकायचे आहे आणि शिकवायचे आहे. प्रश्न आहे, दुनियेमध्ये असे कोणते ज्ञान असताना देखील अज्ञान अंधकार आहे? उत्तर आहे, मायेचे ज्ञान ज्याद्वारे विनाश होतो, चंद्रापर्यंत जातात. हे ज्ञान खूप आहे, परंतु नवीन दुनिया आणि जुन्या दुनिया याविषयीचे ज्ञान कोणाकडेच नाही आहे. सर्व अज्ञान अंधकारामध्ये आहेत. सर्वजण ज्ञान नेत्राने आंधळे आहेत. तुम्हाला आता ज्ञानाचा तिसरा नेत्र मिळतो. तुम्ही नॉलेजफुल मुले जाणता की त्यांच्या डोक्यामध्ये विनाशाचे विचार आहेत, तुमच्या बुद्धीमध्ये स्थापनेचे विचार आहेत. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, बाबा या दादामध्ये प्रवेश करून मनुष्यापासून देवता अर्थात विकारीपासून निर्विकारी बनविण्यासाठी गीतेचे ज्ञान ऐकवत आहेत. याच निश्चयाने ज्ञानाचे मंथन करत राहायचे आहे. श्रीमतावर चालून श्रेष्ठ गुणवान बनायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, आठवणीच्या यात्रेद्वारे बुद्धीला सोन्याचे पात्र बनवायचे आहे. बुद्धीमध्ये ज्ञान कायम टिकून राहावे यासाठी मुरली जरूर वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. आजचे वरदान आहे, आपल्या पोझिशनच्या स्मृतीद्वारे मायेवर विजय प्राप्त करणारे निरंतर योगी भव. स्पष्टीकरण आहे, ज्याप्रमाणे स्थूल पोझिशनवाले आपल्या पोझिशनला कधी विसरत नाहीत, तशी तुमची पोझिशन आहे. मास्टर सर्वशक्तिमान याला नेहमी स्मृतीमध्ये ठेवा आणि रोज अमृत वेलेला या स्मृतीला इमर्ज करा, तर निरंतर योगी बनाल आणि संपूर्ण दिवस त्याचा सहयोग मिळत राहील. मग मास्टर सर्वशक्तिमानच्या समोर माया येऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या स्मृतीच्या उच्च स्टेजवर राहाल तर माया मुंगीला जिंकणे सोपे होईल. स्लोगन आहे, आत्मारूपी पुरुषाला श्रेष्ठ बनविणारेच खरे पुरुषार्थी आहेत. ओम शांती.